नमस्कार, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. ठाकरे गटाचे नेते आणि माजी मंत्री आदित्य ठाकरे यांचे अत्यंत निकटवर्ती असणारे सूरज चव्हाण यांच्यावरती ईडीने मोठी कारवाई केली असून काल मध्यरात्री अखेर ईडीनं सूरज चव्हाण यांना अटक केली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून उद्धव ठाकरेंसह आदित्य ठाकरे यांच्यावरती देखील या प्रकरणात कारवाई होणार असल्याचं बोललं जात आहे. मात्र या संदर्भात ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी मोठा गौप्यस्फोट केला असून भाजपवरती गंभीर आरोप केले आहेत. नेमकं यावेळी अंधारे काय बोलल्यात पाहूया.
जनता न्यायालयामध्ये नार्वेकरांची कूटनीती, भाजपचं राजकीय षडयंत्र आणि शिंदे गटाचा जो सगळा छुपा दावा होता, या सगळ्या गोष्टींना ज्या पद्धतीने उघडं पाडलं, उभ्या महाराष्ट्राने काल जनता न्यायालय आणि महापत्रकार परिषदेमध्ये सादर केलेले सगळे पुरावे बघितले. त्यामुळे भाजपचा जो काही एक जळफळाट झाला आहे की महाराष्ट्रात जे भाजप विरोधी वातावरण तयार होत आहे, त्या सगळ्या वातावरणाच्या पार्श्वभूमीवर जाणीवपूर्वक अगदी सूडबुद्धीने आज सूरज चव्हाण यांच्यावर ईडीने कारवाई केली. ही कारवाई करताना कदाचित भाजपाचा हाही हेतू असेल की निवडणुका तोंडावर आलेल्या असताना अशा पद्धतीने कारवाई करायची, सगळीकडे घबराटीचं वातावरण तयार करायचं, जेणेकरून सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्या सोबत कुणीही उभाच नाही राहिला पाहिजे. पण भाजपा भ्रमात आहे. ही लढाई do or डायच्या सिच्युएशनची आहे, करावा मराच्या सिच्युएशनची लढाई आहे आणि सगळेच पळपुटे नसतात, सगळेच सत्ता स्वार्थासाठी आणि कातडी बचाव नसतात, काही निष्ठावंतही असतात, काहींना उपकाराची जाणीवही असते. सगळ्यांना सावली देणारं झाड आज उन्हात आहे. ज्या झाडाने सावली दिली त्या झाडाच्या मुळाशी घाव घालण्याचा प्रयत्न शिंदे गटासोबत जात गद्दारी केलेल्या लोकांनी आता घातलेला केलेला आहे. परंतु ते झाड वाचवण्याची जबाबदारी महाराष्ट्रातल्या प्रत्येक शिवसैनिकाची आहे. तुम्ही अशा कितीही कारवाया केल्या तरीही शिवसेना कालही उद्धव साहेबांची होती, आजही ती उद्धव साहेबांची आहे, ती उद्याही उद्धव साहेबांची राहील.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.